हो, chocolate cake काय काय फ्रेश खालचा केवढ्याला दादा? हा, पूर्ण चॉकलेट आहे ना? और टोपी कितने को मिलती है? रात्री किती वाजता?
बारा वाजता.
श्री टोपी आवडली का? अरे दोन टोपी आहे श्री याच्यात. ए, श्रीची मजा आज.
हे बघा केक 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 आमच्या श्रीचा बर्थडे आहे ना म्हणून आज माझ्या भावाचा बर्थडे. दोन केक आले दोन.
आमच्या श्रीचा केकचं ओपनिंग होत आहे. श्री कोणती स्पेलिंग बरोबर आहे? राम राम मित्रांनो, मी आहे तुमचं भाग्य. तुम्ही आलात आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओ करू सुरुवात. मित्रांनो, माझा एक यश नावाचा मित्र आहे, त्याचा मित्र भाऊ आहे चुलत मावशीचा मुलगा श्री म्हणून. त्याचा काल बड्डे होता, पण काल काय झालं ते गणपतीच्या मिरवणुकीमुळे काल सगळी दुकानं बंद असल्यामुळे आम्ही केक आणू शकलो नाही काल. तर आज मी त्याला केक आणायला जाणार आहे. त्याची मम्मी पण आणणार आहे, मी पण त्यासाठी आज केक आणणार आहे. मी कधी त्याच्या बड्डेला केक आणलेला नाही आहे, आज मी जाणार आहे केक आणायला. चला तर मित्रांनो, मग कशा प्रकारे बड्डे सार साजरा करणार आहे तुम्हाला दाखवणार. चला तर मग आलोय पुढं, बघू इथं आहे का कुठं मिळेल का केक. हो, chocolate cake काय काय फ्रेश खालचा केवढ्याला दादा?
पाचशे रुपये.
तो चारशेला आहे का?
पाचशे पाचशे चार.
तो पण पाचशे. लहान साईज अडीचशेला का?
हो.
हा पूर्ण चॉकलेट आहे ना? हा द्या कुठलं ते
केक निकालो चॉकलेट वाला. नाव टाकायचं का?
नाव टाकायचं आहे ना.
नाव टाकलं. काय नाव टाकायचं?
केक घेतलेला आहे, छान आहे बघा. आपल्या श्रीला कॉक चॉकलेट आवडतो. एच आर आय छः साल का है. और टोपी कितने को मिलती है? उसको है रबर? हाँ, और इसकी रस्सी नहीं है, इसको डोरी रहती है. डोरी नहीं कहला नहीं इसको, इसको पाकेट को. हाँ हाँ. मित्रांनो, मी आणलेला आहे केक. आता आलोय, श्रीचं आवरून झालंय का नाही बघू आपण. मम्मी त्याची मम्मी म्हटलं आंघोळ करायची त्याला अजून.
अरे का बोलत मम्मा, भाभी दादाने केक आणला, रामदादा केक आणलाय ना खरं?
धरून नाही आणला केक. आम्ही केक आणला. आता श्री श्रीची आंघोळ झालेली आहे.
हा,
आता फक्त केक कधी कापायचा श्री तो म्हणतो तेव्हा कापायचा.
रात्री
रात्री किती वाजता?
बारा वाजता.
ए रात्री बारा वाजता. बर्थडे काल होता तुझा, आज रात्री बारा वाजता कसं काय कापायचं?
हा मला केक खायचंय श्रीच्या बर्थडेचा. नाही
बघा श्रीची मोठी बहीण बोलायला लागली. बघा श्री आमच्या कसं करतो.
बघतो केक.
ठेवला आतमध्ये फ्रीज मध्ये, राहू दे आतमध्ये, संध्याकाळी कापू. हा
संध्याकाळी टोपी पाहिजे.
हा श्री टोपी आवडली का? अरे दोन टोपी आहेत श्री याच्यात, दोन टोपी आहेत.
हा ये
हा, हे दिदीला नाही तुला. हे बघ याच्यात आहे बघ ईश्वरी, काढ,
हा हे की एक दोन ते
सावकाश काढ, सावकाश काढ. हा
एक मला
चुकून दोन आलेत तर टोप्या. वीस रुपये एक म्हटलं त्यांनी, चुकून दोन दिल्यात बघ.
चुकून म्हणजे
चुकून ती एकच घेतली म्हणजे चुकून दोन आले त्याचे.
असं बर्थडे
अरे श्रीची आज मज्जा आहे, श्रीची मज्जा बघतोय श्री आरशात.
नाही, काल होता, काल होता पण आज केलं
काल का आपण कापला नाही केक?
कारण का भेटलाच नाही.
का नाही भेटला श्री काल?
कारण का आणि दुकानं बंद होते.
कशामुळे बंद होती?
गणपती बोलत गणपती जात होते ना त्यांच्या घरी म्हणून.
हा बंद होते का म्हणून?
आणि अप्परला होते पण काय झालं ना, गर्दीत चमले असते ना केक, म्हणून <laughs> नाही केलं, म्हणून आलं.
हा हा अच्छा अच्छा अच्छा. मग आज संध्याकाळी किती वाजता कापायचं केक?
बारा बारा
ए बाराला नको,
मावशी आली की
मावशी आली की कापायचं. मावशी किती वाजता येणार आहे? कुठे गेली मावशी?
कोंडव्याला.
कोण यायला गेली. संध्याकाळी मग कापायचा केक. श्री आमचं किती गुड बॉय आहे. काल त्याचा बर्थडे होता तर त्यांनी हट्टी नाही केलं. आपण उद्या कापायचं खुशीने बोलला आणि सकाळी मग ते मावशी आल्यावर कापणार असं बोलला. आमचं श्री एकदम गुड बॉय आहे. तर संध्याकाळी आम्ही कापणार कापणार आहोत केक. त्यापर्यंत संध्याकाळची आपण वाट बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आता रात्रीचे साडेनऊ पावणे दहा होत आले. तर आता आपण श्रीचा केक कापण्याचा कार्यक्रम करणार आहोत थोड्या वेळातच. बरं झालं बारा नाही वाजवले त्यांनी, तो म्हटलं तर बारा वाजता कापू केक. तर आपण थोड्या वेळातच आता कापणार आहे केक. बघा कशा प्रकारे साजरा होणार बर्थडे. चला तर बघूया आपण.
हे बघा केक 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 आमच्या श्रीचा बर्थडे ना म्हणून आता करणार श्रीची.
हा मित्रांनो श्रीची मज्जा आहे. श्री ते राहू दे, तो केक ठेव, एकच केक उचल.
काय एक नको, दोन दोन दोन.
अगं एकच उचल. श्रीची आज खूप मज्जा आहे कारण की दोन दोन असणार आहेत केक कापण्यासाठी. श्रीला आमच्या बघा श्रीची बहीण किती मस्त खुश आहे. काय बोलायचं तुम्हाला बोला मॅडम.
आज ना माझ्या भावाचा बर्थडे, दोन केक आले, दोन ते आले.
अरे वा वा, वन केक खाणार आहोत, जसं वन भोजन करतो वनामध्ये आपण केक कापतोय. तर मग रानामध्ये मस्त श्री बघा मस्त बसलेला. श्री मस्ती करू नको, थांब. आमच्या श्रीचा केकचं ओपनिंग होत आहे मित्रांनो. बघा किती मस्त केक आणले, दोन दोन केक. आता आमच्या श्री सगळे फोटो काढते, तो केक कडे बघ म्हणतं कसं बघतो बघा. बघा श्री किती मस्त गोड बसलेला आहे, एकदम चांगला निवांत बाप्पा सारखा. मम्मीकडे
अरे माझ्याकडे बघ रे.
वरती बघ, वरती.
ए, माझ्याकडे बघ.
श्री.
श्री, श्री इकडे माझ्याकडे.
हाय.
श्री, कोणती स्पेलिंग बरोबर आहे?
ही हीच माझा.
ही ही चुकली आहे का?
हाय S H R double E Shri होतो.
म्हणजे हा, आणि हे
एस एच आर आय चुकी.
म्हणजे मी स्पेलिंग चुकीचं सांगितले त्यांना.
नाही, बरोबर आहे.
नाही नाही, मी चुकीचं सांगितले ना.
नाही रे, एवढेपर्यंत बरोबर आले, पण हे चुकीचं आहे.
हा, मग तेच ना, चुकीचं सांगितलं ना शेवटी. चॉकलेट खाऊ नको हा, दाता किडून जातील.
हा हा तिच्या दात किडल्यात.
हा, कुणाचे?
ती माझ्या दीदीच्या.
मग तू त्याला लाडाने आणून दिला असेल चॉकलेट,
तिचे दात, तिच्या दादासाठी एक क्रीम आणली, ती दात दुखायला लागली आणि ती लावते, मग ते नाही दुखत.
मग त्याला चॉकलेट खाऊ नको म्हणा.
मोठं गिफ्ट दिलं.
हा बघा, एक number. Shri, may God bless you,
खात्यावर कसं वाटतंय?
happy birthday to.
तोंडाला कुणी लावू नका. अगं
म्हणजे चेहऱ्याला लावू नका कोणी.
झाला माझा केक कापू द्या आता.
हा, त्यांचा मम्मीचा आता केक कापण्याचा कार्यक्रम चालू होणार. हा, श्री एकच नंबर.
मम्मीला चार नाही थांब. प्लेट आण ग छोट्या.
श्री आमच्या मम्मीला केक चारत आहे. बघा, सगळे आता सहकार्य करत आहेत केक देण्यामध्ये.
सांडायला लागलाय राव केक.
त्यांचे म्हटले घरी न पाठवा म्हणा.
सगळ्यांनी खाऊन टाका.
अहो, येस आहे आमचा. मित्रांनो, श्रीनी केक कापला, केक खाल्ला, आता तो बिर्याणी खातोय. तर सगळं बिर्याणी खाताय, चांगल्या पद्धतीने बिर्याणी बनवलं आहे. हा, तर सगळे जेवण करून ताईत आता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.